हो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण चाललो आहोत आज शिवनेरी किल्ल्यावरती. तुम्ही पाहू शकताय आपण किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे. खाली पायथ्याला आहे. इथं पार्किंगची पार्किंग पावती घेतात मला वाटते. पार्किंग पावती दिली. आम्ही आता पुढं आलो. जी पहिली वरती दुकान होती का ती मला वाटते आता खाली आलेली इथं. तुम्ही पाहू शकता इकडं कडकडे दुकानं लागलेली, पहिली वरती होती. आता आपण चाललो आहोत थेट गडाक. इकडं पाहू शकताय गाड्यांची लाईन पण लागलेली. व भरपूर लोक असं पाहिलं तर सुट्टी असो नसो तरी लोक पाहायला येतातच. कसलं वातावरण आहे तिकडं. पलीकडे ना रोपवेचं काम चालू आहे आता. पाहू शकताय कसलं आहे पावसाळ्यात हिरवंगार पूर्ण. आता आपण चाललोय वरती. इथं स्पष्ट लिहिलेलं आहे प्लॅस्टिक प्लॅस्टिकवरती बंदी आहे. आता वरती आम्ही इथून चाललोय गडावर.
नको.
पाहू शकताय पायऱ्या. पाऊस पण थोडा थोडा येतोय, लई पण नाही, थोडा थोडा आहेच. पोरं दमल्यात कसं चाललंय मा भाचा आहे ते.
पळा. ए, पाहिलं दे ना ठेवून. हा.
पोरं लय वैताग आणतात, लय किरकिर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय आपण आता दरवाजाजवळ आलेलो आहे. पहा दरवाजा कसा आहे आता. नवीन म्हणजे नवीन दरवाजा बसवलेत वाटते. आणि सोय पण चांगली आहे. अजिबात काडी असं म्हणजे काही घाण वगैरे नाही गडावरती. पहिल्यापेक्षा भारी आहे. पायऱ्या पण चांगल्या आहेत. अशा दगाडी बिगाडी निघालेल्या नाही पायऱ्यांची. पायऱ्या अशा व्यवस्थित चालू आहे. आपण आता इथं आलेलो आहे, तुम्ही पाहू शकताय इथं मस्जिद सारखं आहे. चला आता आपण पुढून पाहूया. हे आहे मस्जिद, मस्जिद सारखंच आहे. हम्म. काय कमानी मशीद आहे. इकडं पा पाणी पाणी साठवायसाठी, जुन्या काळातलं पाणी साठवायसाठी होतं तिथं. आता आपण जाणार आहे, महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं. तुम्ही पाहू शकताय इकडून खाली जुन्नर सगळं दिसते.
आता आपण आलेलो आहे शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी आलोय आपण. पाहू शकता आपण आता आतमध्ये पण जाणार आहे. पाठीमागून पहा कसं भारी भारी वातावरण झाले. पाऊस पण थोडा थोडा यायला चालू झालेला आहे. महाराजांचा जन्म, शिवजन्मस्थान, मराठीत, हिंदीत आणि इंग्लिशमध्ये जन्म आणि मृत्यू महाराजांचा तिथे लिहिलेला आहे. आता आपण आतमध्ये चाललोय. इथं आता पोरांनी गर्दी केली. बघा महाराजांचं पाळणा घर आहे इथं. इथं महाराजांची मूर्ती पण आहे बघा कशी छान आहे. आता आपण वरती चाललेलो आहे. पायऱ्या बघा केवढ्या नाही यायला. बघा इथं भरपूर म्हणजे अशी बरीच लोक आहेत तिथं.
त्यांना त्यांनी त्यांनी
मग ते इथून कडेलोट केला का मग ती माणसं मरून जायची.
नाही ना हे आपण.
कसं आहे ना सगळं.
आता आपण आलोय शिवाई देवीच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता आईसाहेब आणि राजे आहेत तिथं. Bye bye.